नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की चैतन्य अर्जुनच्या ऑफिसला आलेला असतो आणि मग तो सांगतो की हे बघ अर्जुन, माझ्याकडे किती मोठा पुरावा मिळाला आहे मधुभाऊंविषयी. आणि मग तो सांगतो की साक्षीच्या मोबाईलमध्ये हा पुरावा होता आणि मग मी आता चैतन्य लगेच तो पुरावा अर्जुनला दाखवतो आणि अर्जुन सायली ते बघून खूप खुश होतात. सायली लगेच म्हणते हा तर मधुभाऊंना निर्दोष सोडण्यासाठी सगळ्यात मोठा पुरावा आहे. आणि मग ते बघून अर्जुन म्हणतो याचा अर्थ साक्षीने कोर्टात जे काही पुरावे सादर केले होते ते सगळे खोटे आहेत म्हणून, म्हणजे आता मधुभाऊंना याच्यातून वाचवायला याचा खूप मोठा फायदा होईल. आता हे बघू ऐकून साक्षीलाही खूप बरं वाटतं की मधुभाऊ आता सुटणार, मधुभाऊंची जेलमधनं सुटका होणार. आता अर्जुन बोलतो की ह्याच पुराव्याच्या आधारावरती मी आता साक्षीला कसं ह्या सगळ्यामध्ये अटकवतो ते बघच तू आता. आता अर्जुन पुढे काय करणार हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद, परत भेटू.